नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे या ठिकाणी हवामान खात्याकडून की येत्या बहात्तर तासांमध्ये आता संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या बहात्तर तासांमध्ये संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, शेतात, शिवारात, खेड्यात या ठिकाणी होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या बहात्तर तासांमध्ये संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी? काय येत्या बहात्तर तासांमध्ये आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या शेत शिवारात आणि आमच्या असणाऱ्या या ठिकाणी गाव खेड्यात होणार पाणीच पाणी? काय येत्या बहात्तर तासांमध्ये कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र या पाचही विभागात होणार पाणीच पाणी? आणि यामागचं कारण काय याबद्दल घेऊयात आता सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की चातकाप्रमाणे माझा बळीराजा ज्या पावसाची वाट पाहत होता तो पाऊस या ठिकाणी त्याची हौस भागवणार आहे. कारण बंगालच्या उपसागराकडून आता ताफा या ठिकाणी महाराष्ट्राच्या पावन मायभूमीकडे निघाला आहे. सोबतच अरबी समुद्रातून सुद्धा आपल्या राज्यासाठी पोषक परिस्थिती निर्माण होत आहे.
यामुळे आपल्याला येत्या बहात्तर तासांचा विचार केला तर राज्यातील बहुतांश भागाला येलो अलर्ट देण्यात आला आहे. खास करून कोकणामध्ये पाऊस हा सर्वाधिक कोसळणार, त्यानंतर विदर्भात कोसळणार, त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील व उत्तर महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा एरिया आणि सोबत मराठवाडा, खानदेश आणि उर्वरित असणारा संपूर्ण महाराष्ट्र इथे मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जर येत्या बहात्तर तासांचा विचार केला तर सर्वाधिक पाऊस हा आपल्याला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, त्याचबरोबर या ठिकाणी मराठवाड्यातील नांदेड व सोबतच मित्रांनो सातारा, पुणे व नाशिक या ठिकाणी असणारा घाटमाथ्याचा एरिया इथं येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले. बाकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये पाऊस हा मध्यम ते जोरदार राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. लक्षात घ्या की हा पाऊस येत्या बहात्तर तासांमध्ये शंभर टक्के कोसळणार आणि सगळं महाराष्ट्र ही पावन माय भूमी आता ओली चिंब होणार, सगळीकडे पाणीच पाणी होणार याबद्दल दुमत नाही. भविष्यात पावसाबद्दल अचूक व लेटेस्ट माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.